हा जो बॉन्ड आहे तो असाच राहावा अशी इच्छा तिची पण असेल आणि माझी पण तीच इच्छा आहे.
बघा, इथेच मनातलं ओळखलं. आता काय म्हणजे आता अजून काय बोलायचं पुढे?
अरे यार!
<laughs> तिने हेच सांगितलेलं कारण का मला?
बघ <chuckles> एवढे दिवस तर <laughs> अरे असं काही नाहीये.
<chuckles> म्हणजे विषय संपला. मला उत्तर मिळालं. <laughs> नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बिग बॉसचा सीझन सध्या सगळीकडे चर्चेत आहे आणि नुकतंच गेल्या आठवड्यामध्येच एका सदस्याने घराचा निरोप घेतला आहे, जो आहे वैभव चव्हाण आणि आज आपण त्याच्याबरोबर गप्पा मारणार आहोत. हाय, कसा आहेस?
हॅलो. ठीक आहे. <chuckles>
तर मी जसं म्हटलं सुरुवातीला, गाजतोय सीझन आणि फार धमाल आली आम्हाला. प्रत्येक आठवड्यामध्ये वेगवेगळे टास्क, तुमची भांडणं किंवा जे काही तुम्ही इतकं छान गप्पा मारायचा ते बघताना खूप मजा यायची. आता घराच्या बाहेर आल्यानंतर पहिली सकाळ कशी होती बाहेर आल्यानंतरची? <chuckles>
सगळ्यात पहिल्यांदा तर सकाळ बघायला भेटली सगळ्यात महत्त्वाचं. कारण की तिकडे कळत नव्हतं नक्की ऊन आहे, पाऊस आहे, वारा काय चालू आहे बाहेर, काय कळत नव्हतं.
हो.
सो <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरोखरचं ऊन बघायला भेटलं. हे सगळ्यात चांगली गोष्ट होती बाहेर आल्यानंतर. पण बाकी खूप साऱ्या गोष्टींचं दुःख पण आहे. बाहेर आलो आणि काही गोष्टी घरात घडल्या, काही गोष्टी माझ्या फेवरमध्ये नाही झाल्या, जसं मला पाहिजे होतं तसं नाही झालं.
हं. हं.
पण त्यात कोणाला ब्लेम न करता ॲक्सेप्ट करणं पण गरजेचं आहे, जे मी करतोय.
हं.
<chuckles> आणि बघूया आता कसं काय होतंय पुढे.
हळूहळू होईल.
होईल, होईल, होईल. करायला लागेल.
हो.
येस.
आता अशी एक कोणती गोष्ट आहे की जी तू आता घरात असताना तुला ते खूप रिस्ट्रिक्शन्स होतात, कारण खूप गोष्टी आपल्याला कळत नाहीत आतमध्ये. आता एक अशी कोणती गोष्ट आहे की जी तू पहिले करणार आहेस? आज आता सगळे इंटरव्ह्यू संपले की उद्या पहिली गोष्ट मला हीच करायची आहे, असं काय आहे आता?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला काम करायचं आहे, ज्या गोष्टी मला आवडतात. तिथे कसं आहे, तिथे ॲक्टिंग करून, बिग बॉसच्या घरात ॲक्टिंग करून चालत नाही. कारण की ते एवढे दिवस राहायचं आणि ते कंटिन्युअस ते होऊ शकत नाही.
हो.
तर मला ॲक्च्युली ॲक्ट करायला आवडतं, जे की मला असं वाटतं की सगळ्यात पहिले जाऊन मी कामाच्या बाबतीत जे काही घडणार आहे तर त्यासाठी मी हे करेन, प्रयत्न करेन आणि काही गोष्टी लाईनअपमध्ये आहेत तर ते हातात घेईन पहिले आणि तसं तसं मी काम सुरू करेन.
हं. हं. हं.
कारण की काम मला दाखवायचं आहे, ना की मला दाखवायचं आहे की बाबा म्हणजे मी कसा आहे, काय आहे, हे दिसण्यापेक्षा माझं काम कसं आहे हे बघा आणि त्याच्यावरून मला जज करा असं मला वाटतंय.
हं. हां. हं. क्या बात है! बिग बॉसच्या घरात तू गेलास एक रांगडा गडी म्हणून आणि आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा आम्हाला बऱ्याच टास्कमधून तुझा हा एक रांगडा अंदाज बघायला मिळाला. पण असंही बऱ्याचदा म्हटलं गेलं, तुला अरबाज टू म्हटलं गेलं किंवा तुझी अजून तू तितका दिसत नाही आहेस असंही म्हटलं गेलं.
त्यावेळेसची ना सिच्युएशन इतकी वेगळी असते ना, की बाहेरून आम्हाला बघताना किंवा प्रेक्षकांना बघताना एकच तास दाखवलं जातं, त्याच्यामुळे गोष्टी फार कमी दिसतात. पण तिथे ॲक्चुअल ती सगळी सिच्युएशन काय होती, म्हणजे नेमकं काय घडत होतं? तुला सुरुवातीला थोडा वेळ गेला ते सगळं काय म्हणतात त्याच्यामध्ये एक सेटल व्हायला, किंवा काय तेव्हा तुझ्या मनात काय चालू होतं?
नाही, नक्कीच मी म्हणेन की काही गोष्टी कळायला वेळ गेला आणि जोपर्यंत कळाल्या तोपर्यंत वेळ निघून गेला होता. <chuckles> कारण की जिथे खरंच संधी होती तिथे मी संधी म्हणजे हे करू शकलो नाही, सोनं करू शकलो नाही त्या संधीचं.
हं.
पण नंतर कितीही प्रयत्न केला तरी अवघड जातं. तर तसंच घडलं माझ्या बाबतीत, की नंतर प्रयत्न करत होतो, पण ते तसं घडत नव्हतं काही, की जे ठोसपणे समोर दिसेल किंवा पण नक्कीच ह्या बाबतीत खूप सारे डिस्कशन्स झाले, खूप साऱ्या गोष्टी घडल्या, की माझा गेम दिसत नाही, कशामुळे दिसत नाही आहे, काय घडलं आहे नक्की.
हं. हं. हां. हं. हं.
सगळेजण म्हणतात की तू अरबाजच्या अपोजिट उभं राहायला पाहिजे होतं, जिथे मी स्वतःहून अरबाजला बोललो आहे की बाबा मला घरात तुझ्यासोबत मैत्री करायला पाठवलेलं नाही आहे म्हटलं, आणि जिथे टास्क असेल तिथे टास्कसारखं खेळूया असं ठरल्यानंतर काही गोष्टी बदलायचा प्रयत्न केला मी, पण त्यांनी ते जाणून बुजून केलं का काय झालं माहीत नाही, पण तो स्वतःहून असं काही करत नव्हता.
हं. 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 हं.
जेवढं बाकीच्यांना एफर्ट्स लावतो त्याला तो मला लावत नव्हता, म्हणून माझे एफर्ट्स दिसत नव्हते.
हां. ओके.
सर, तर तो गोष्टी तशा घडल्या की असं नाही की मी एफर्ट लावत नव्हतो, मी माझ्या परीने एफर्ट्स टाकत होतो, पण तो कुठेतरी असं करायचा की दिसताना वेगळं दिसायचं, बाबा मी एफर्ट लावला तो हसायचा वगैरे वगैरे.
हं. हां. ते दिसताना वेगळं दिसायचं. हं. हं.
तर हे त्याला मी बोललो, यार तू हसतोस तिथे लगेच म्हटलं तर त्या गोष्टी वेगळ्या दिसतात म्हटलं त्या.
हं. हं.
तर ते हे आता मला माहीत नाही की किती दिसलंय बाहेर, पण मी प्रत्येक ठिकाणी त्याला सांगितलंय की यार तुझ्यामुळे माझा गेम थोडासा बिघडतोय म्हटलं, तर तू असं नको करू म्हटलं, की तुला जिथं खरंच खेळायचं ना तिथं खेळ म्हटलं तू, म्हणजे आणि मला पण खेळू दे म्हटलं.
हं. हं.
पण ते तसं गोष्टी घडल्याच नाहीत. त्याचं मी आता म्हणू शकतो ना की माझ्या हातात काही गोष्टी नव्हत्याच, तर तसंच होतं.
बरोबर.
<chuckles> काय बोलू शकतो त्याच्यावरती.
पण तू आत्ता जे स्टँड घेण्याबाबतचं जे म्हणालास, आम्हाला ना वैभव त्या क्षणी स्टँड घेणारा म्हणून दिसला ज्या वेळेला निक्की एरिनाला वाटेल तसं बोलत होती. त्यावेळेस तू एक स्टँड घेतलास की वाटेल ते बोलायचं नाही, ऐकून घेतलं जाणार नाही, खूप जास्त होतं हे. तर बघताना आम्हाला असं झालं किंवा प्रेक्षकांच्या सुद्धा त्या कमेंट्स होत्या की ओके आता राडा होणार, वैभव आता भिडलाय तर आता काहीतरी वेगळं घडणार ह्याच्यामध्ये. सो ह्याच गोष्टी आधीच्या ज्या काही टास्कमध्ये किंवा निक्कीकडून ज्यावेळेस बोललं गेलं किंवा जान्हवीकडून काही बोललं गेलं वाटेल तसं, तर त्यावेळेला वैभवनी का नाही एखादा स्टँड घेतला किंवा त्यावेळेस त्यांना अपोज का नाही केलं, असाही अनेकांचा प्रश्न होता.
येस, नक्कीच मी सांगेन की ह्या गोष्टी ज्यावेळेस ग्रुपमध्ये आम्ही होतो, ए ग्रुप ज्यावेळेस झाला तो तसा, तर त्यावेळेस जान्हवीला आणि निक्कीला मी म्हटलं होतं की अरे तुम्ही जे बोलता किंवा तुम्ही जे ट्रिगर करता लोकांना, तर ते तसं नका करत जाऊ, चांगलं वाटत नाही.
हं. हां. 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 हं.
तर त्यांचं उत्तर असं होतं की ही आमची स्ट्रॅटर्जी आहे, लोकांना डिस्ट्रॅक्ट करायची.
असं अपमान करणे स्ट्रॅटेजी.
हां, ही स्ट्रॅटर्जी आहे की लोकांना डिस्ट्रॅक्ट करायची, गेममध्ये लक्ष न लागून देणे किंवा गेम डिस्ट्रॅक्ट झाला पाहिजे जेणेकरून तुम्ही तुमचं काम करू शकता.
हं. हं. हं.
तर हे असे उत्तर आले आणि मी एक गेम खेळून आली आहे, मला माहिती आहे काय करते काय नाही. तर हे ज्यावेळेस कळतं आपल्याला त्यावेळेस असं वाटतं अरे असंच असेल मे बी.
हं.
तर तिथे खूप साऱ्या गोष्टी अशा होत्या की ती चुकीची असताना पण मी असं बघत बसायचो फक्त की काय चालू आहे नक्की, हे खरंच असं आहे का किंवा खरंच असाच गेम असतो का, असं पण वाटायचं.
हं. हं.
कधी कधी भाऊंनी पण तिला खूप वेळा विचारलं की तू का अशी करतेस किंवा तू काय ह्याच्यावर उत्तर काय, तर तिने भाऊंना पण असंच उत्तर दिलेलं आहे की सर ही आमची स्ट्रॅटर्जी होती.
हं. हं.
म्हणजे तुम्ही भाऊचा धक्का बघितला असेल तुमच्या लक्षात येईल.
हो.
तर त्याच्यावरती आता मी भाष्य करणं कितपत योग्य आहे कितपत नाही माहीत नाही, कारण की ती जर तिची स्ट्रॅटर्जी असेल तर त्याला मी कसं बोलू की बाबा तू असं करू नको म्हणून, कारण की तिने जर त्या गोष्टीला स्ट्रॅटर्जी हे नाव दिलंय तर माहीत नाही मग आता कसं काय.
हं. हं. हं.
कारण की जिथे मला खटकलंय तिथे मी बोललोय, जिथे मला पर्सनली बोललं गेलंय तिथे पर्सनली मी तिला बोललोय की बाबा मला बोलायचं नाही असं.
हं. हं. हं.
जिथे इरिनासोबत मी का उभा होतो, जिथे मी कधी बोलत नाही कोणाच्या बाजूने.
हं.
अरबाजसोबत पण असं नाही घडलंय की अरबाजला काहीतरी बोललंय आणि मी अरबाज साईडला उभा राहिलो आणि काहीतरी बोललोय, असं नाही झालंय.
हं.
अरबाजला पण तेवढ्याच त्याच पद्धतीनं मी पण खडसावून सांगितलेल्या गोष्टी आहेत.
हं.
त्याच्याबरोबर पण माझी वादावाद झालेली आहे, जी दिसली नाही दिसली मला माहीत नाही आता परत.
हं.
पण <clears throat> ज्यावेळेस इरिनावर गोष्ट आली त्यावेळेस मला स्टँड घ्यायचं कारण हे होतं की तिला काही गोष्टी समजत नव्हत्या की पुढचा माणूस नक्की काय बोलतोय आपल्याला, कुठले शब्द यूज करतोय, चांगले आहेत का वाईट आहेत.
हं. हं.
फक्त तिला अँगर दिसत होता, त्या अँगरमध्ये ते काय बोललं जातं हे माहीत नव्हतं. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी स्टँड घेणं खूप गरजेचं होतं, त्याच्यामुळे मी स्टँड घेतला तिच्यासाठी. पण तो पण जास्त वेळ टिकला नाही, कारण की इरिना म्हटली की मला ह्याच्यावरती बोलायचं नाही आहे. सो
मग मे बी ती पण निकीची तेव्हाची ती स्ट्रॅटेजीच असू शकते, की तिला ट्रिगर करायचं जेणेकरून ती थोडं मानसिकदृष्ट्या ती खचेल.
असू शकतं, कारण की ती मला म्हणायची आम्ही ज्यावेळेस मी ज्यावेळेस तिला काय बोलेन त्यावेळेस तू मध्ये नाही पडायचं, हे तिचं.
हं.
मी म्हणायचो यार तू बघू तरी काय काय बोलते त्याच्यावर मी ठरवेन, असं मी बोलायचो तिला.
हं. हं.
तर त्या गोष्टी घडल्या. आता ते कितपत योग्य होत्या कितपत चुकीच्या होत्या मला नाही माहिती, पण नक्कीच म्हणेन की प्रयत्न तर मी पण करत होतो काही गोष्टींचा, पण ते प्रयत्न माझे हाणून पाडण्यात आले.
हं.
सो ठीक आहे, चालायचं, ॲक्सेप्ट करतो काही गोष्टी.
तू जर का प्रेक्षकांमध्ये असतास, एक थर्ड पर्सन म्हणून बघ आता, तर तू घरामध्ये कोणाला सपोर्ट केला असतास किंवा कोणत्या टीमला सपोर्ट केला असतास? आता तू टीम एला होतास म्हणून तू तसं नको हे करूस, तू एक थर्ड पर्सन म्हणून सांग मला.
मी तर थर्ड पर्सन म्हणून नक्कीच जसं भाऊ बोलले, जसं ऑडियन्स एवढं बोलत होतं की यार तुझी खरी गरज टीम एमध्ये नव्हती, टीम बीमध्ये होती. आणि तिथे जर मी खरंच त्या गोष्टी केल्या असत्या तर चित्र काहीतरी वेगळं असतं. आणि माझं म्हणजे जो गेम आहे तो ॲक्च्युली तिकडे फुलला असता जास्त, असं मला वाटतं. इकडे फक्त मी ह्यांच्यासोबत खेळत होतो, पण माझा गेम दिसला नाही, असं झालेलं आहे. आणि तिकडे माझा प्रॉपर गेम दिसला असता, माझं बॉन्डिंग दिसलं असतं, कारण ते सेन्सिबल लोकं आहेत सगळे तिकडे बी टीममध्ये.
हो.
आणि मी एकटाच असा मला असं वाटतं की मी इकडे सेन्सिबल होतो. म्हणजे बऱ्यापैकी मला गोष्टी वाईट वाटायच्या किंवा जिथे असं वाटत होतं की नाही बोललं पाहिजे तिथे मी नव्हतो बोलत, किंवा गोष्टी खटकत होत्या तिथे मी खडसावून सांगायचो, जान्हवी हे बोलू नको, किंवा निक्की हे चुकीचं आहे, किंवा अरबाज एवढं ॲग्रेशन बरोबर नाही आहे, तू कोणाला धक्का देऊ शकत नाही, किंवा हे सगळ्या गोष्टी मला असं वाटतं मी एकटाच बडबड करत होतो. सो मला असं वाटतं मी तिकडे असतो तर गोष्टी जरा वेगळ्या झाल्या असत्या. सो मे बी ग्रुप चुकला असेल.
असंच तुला आता हे जे वाटतंय, तर तसंच आता कदाचित तुला जेव्हा तू बघशील खेळ, त्यावेळेस तुला असं वाटू शकेल की टीम बी मधली ही व्यक्ती ए टीममध्ये असली पाहिजे होती. तू कोण असेल?
टीम ए मधली व्यक्ती बी मधली ए मध्ये ना, मे बी अभिजित.
नाही, बी मधली ए मध्ये पाहिजे होती. हां.
<chuckles> कारण की तिचं निकीचं पटतं, फ्रेंड्स आहेत ते.
हो.
असं नाही की तो काहीतरी अभद्र बोलतो वगैरे किंवा ह्यांच्यासारखं वागतो त्याच्यामुळे नाही.
हां.
पण निक्की आणि अभिजितचं चांगलं बॉन्डिंग भाऊंनी पण ॲप्रिशिएट केलं की ते चांगले फ्रेंड्स आहेत.
हो.
तर मग मला असं वाटतं की उलट आम्ही आमच्यामध्ये जास्त फ्रेंड्स नव्हतो तेवढे ते दोघंजण होते. सो जर तसं असेल तर अभिजितनी ए टीम जॉईन केलं असतं तर बरं झालं असतं, आणि मी तिकडे गेलो असतो तर अजून बरं झालं असतं.
तिकडे जायला पाहिजे. <chuckles> रिप्लेस.
<laughs>
पण बाहेरून बघताना ना आम्हाला खूप मजा येत होती आणि प्रत्येक आठवड्यामध्ये ना एक एक जण तो आठवडा गाजवत होता. म्हणजे सुरुवातीला असं झालं की वर्षाताई आणि जान्हवी यांचा खटका उडला, तो आठवडा तो चर्चा त्या एका गोष्टीची भयंकर चर्चा होती.
हो.
तुला काय वाटतं, जान्हवी आणि वर्षाताईंचं ती एक गोष्ट घडली, त्याच्या व्यतिरिक्त घरातलं नातं कसं होतं? म्हणजे त्यानंतर तिने माफीसुद्धा मागितली, तिला शिक्षा झाली, त्यानंतर आता तिचा खेळ पण बदलला आहे, म्हणजे खूप पॉझिटिव्ह वाटतं तो बघताना. एरवीच्या वेळेस त्यांचं घरातलं नातं कसं होतं?
नाही, नक्कीच मी म्हणेन की आपण जे बघतो ना ज्यावेळेस बाहेरून, ज्यावेळेस ते ट्रिगर पॉईंट्स असतात ना जे ज्या लोकांचे, तर तेवढेच दाखवले जातात बाहेर.
हां.
कारण की त्यातून असं नाही म्हणणार की मी की तेच फक्त चालतं बिग बॉसमध्ये असं नसतं.
हां.
खूप गोड गोष्टी पण घडतात, खूप चांगल्या गोष्टी पण घडतात, खूप चांगल्या गोष्टींवरती डिस्कशन पण होतं, आर्टिस्टिक डिस्कशन होतं, बऱ्याच गोष्टी पर्सनल लेवलला पण बोलल्या जातात तिथे, चांगल्या गोष्टी फॅमिलीबद्दल बोललं जातं, मस्त मजा पण केली जाते, एकमेकांना घास भरवण्यापासून सगळ्या गोष्टी होतात, जे की बाहेर दिसत नाही किंवा दाखवलं जात नाही मे बी.
हं. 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 ओके. हं. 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 बरोबर.
पण आतमध्ये ना बॉन्ड सगळ्यांचे वेगवेगळे होते.
हं.
म्हणजे जरी टास्कमध्ये भांडणं होत असतील तरी किचनमध्ये गेल्यानंतर ते एक वेगळाच बॉन्ड तयार व्हायचा तिथे, की बाबा एकमेकाला घास भरवणे, एकमेकांसाठी काहीतरी बनवणे.
हां. हां. हं. हां.
तर हे घडायचं तिथे. जसं सूरजचं आणि माझं सारखं काही ना काहीतरी वाद व्हायचा, पण एकमेकांना फळं कापून द्यायचो आम्ही एकमेकांना, तुला पाहिजे का रे हे, तुला पाहिजे का रे ते, चल जिमला जाऊ.
हो. हं. हं.
तर ह्या ह्या गोष्टी दिसत नसतील, पण आमचं आम्हाला माहिती की बाबा आम्ही किती जवळचे आणि किती एकमेकाला सपोर्ट केला आहे.
हं. हं.
त्याचं आता त्याच्या काही गोष्टी चुकल्या तर मी जर नाही बोललो त्यावरती तर मला असं वाटायचं की अरे मग मग कुठला भाऊ आहे मी तुझा, कारण की त्याला पण मी भाऊ म्हणायचो, तो पण मला भाऊ म्हणायचा, अरे तू भाऊ आहेस माझा.
हं. बरोबर. हं. हं.
हे आम्ही नुसतं म्हणण्यापुरतं नव्हतो, तर म्हणायचो आम्ही एकमेकांना.
हं.
आणि त्याला बाहेर येताना पण मी हेच म्हटलं की बाबा ट्रॉफी घेऊन ये प्लीज, एवढंच बोललो.
हं.
कारण की मला जेन्युइनली वाटतं तो तेवढा हट्टी आहे त्या गोष्टीसाठी आणि तेवढा जेन्युइन पण आहे, दिलदार पण आहे.
हं.
सो मला असं वाटतं ते एक गोष्ट त्याने जर केली तर मला खरंच आनंद होईल.
क्या बात है! जान्हवी आणि वर्षाताईंचं भांडण किंवा ती घटना ज्या दिवशी घडली, ती सगळं ते बोलली, त्यावेळेस ना माहीत नाही ते सगळं 24 तासामध्ये दाखवतात त्याच्यामुळे, पण ज्यावेळेस हे दाखवलं त्याच्या काही वेळानंतर ती त्यांचे पाय चेपत होती. तर हे बघताना एक प्रेक्षक म्हणून ते फार वेगळं वाटलं, की आत्ता ह्या भांडल्या, ही आत्ता असं बोलली आणि आता ती त्यांचे पाय दाबते.
हो, हो. तेच तेच सांगतोय.
त्याच्यामुळे मला असं एक ती क्युरिओसिटी की घरात नक्की त्यांचं नातं कसं होतं?
नाही, नाही. तेच सांगतोय की काही गोष्टी अशा असतात की ते क्षणोक्षणी बदलतात.
हां.
कारण की तिथे एकतर कळत नाही की बाबा आपण किती तास स्पेंड करतोय.
हं.
आत्ता 5 मिनिटं भांडण होतील, 10 मिनिटांनी ते एकत्र जेवायला बसलेले असतील.
हो.
तर ह्या गोष्टी तिथे होतात अशा आणि त्या नकळत होतात. कोणी ठरवून करत नाही किंवा काही लोकं ठरवून पण करत असतील.
हं.
पण काही गोष्टी आपसूक घडून जातात. म्हणजे ते वर्षातही अशा आहेत की त्यांना जर माफी मागितली ते ॲक्सेप्ट करतात की ओके ठीक आहे चल.
बरोबर. हं. हो.
त्याच्यामुळे मग गोष्टी चेंज होतात.
हं.
जर त्या म्हटल्या असते की मी तुला माफ करणार नाही, तर जान्हवी गेली नसती तिकडे परत माफी मागायला किंवा पाय चेपायला किंवा जे काय असेल ते.
हं. हो.
तर जान्हवीचं आहे की तिने चेंजेस केले स्वतःमध्ये.
हं.
मला असं वाटतं की फक्त ते चेंजेस व्यवस्थित राहावेत असेच, <laughs> कारण की परत एकदा असं काही होऊ नये की परत काहीतरी बोलण्यात यावं तिच्याकडून आणि परत गोष्टी तिसरीकडे जातील.
हो. <chuckles> हो. हं.
सो तिला फक्त एवढं सांगता येताना पण मी सांगितलं की जेवढं कंट्रोल्ड राहता येईल तेवढं राहा बोलण्याच्या बाबतीत.
हं.
बाकी तू खेळ खेळताना तू कंट्रोल सोड बिंदास्त, कारण की त्यातच तू दिसतीयस म्हटलं, चमकतीयस चांगली. तर त्या पद्धतीने ती खेळते, त्या पद्धतीने मला वाटतं ती चांगलं खेळते आत्ता तरी.
हं.
आणि वर्षाताईंचं तर जशा प्रकारे उत्तरं देतात ते, ते तर काय खतरनाक.
हो.
पहिल्यांदा मला वाटायचं खोटंच आहे हे सगळं, वर्षाताई खोटं खोटंच बोलतायत मला असं वाटायचं. मी पहिले 2 आठवडे तर असं होतं की हे असं कोण घरात बोलतं. <chuckles> पण नंतर मला कारण की ऑब्व्हियसली बॅकग्राऊंड माहीत नाही आहे, ते कसे बोलतात घरात किंवा कसे राहतात ते माहीत नव्हतं.
हं. हं.
पण नंतर नंतर मला ॲक्सेप्ट झालं की ओके, वर्षाताई अशाच आहेत. कारण की बरेच मोठे मोठे कलाकार येऊन गेले, सगळ्यांनी सांगितलं की अशाच आहेत म्हणून, त्यानंतर मग ॲक्सेप्ट झालं ते.
हो.
नाही तर मला ॲक्सेप्ट करणं खूप अवघड होतं की असं कोण बोलतं घरात, असं व्हायचं मला. बाकी त्यांच्या बाबतीत असं काही नाही, त्यांनी पण मला भरपूर सपोर्ट केला, त्यांनी पण तेवढा ट्रस्ट दाखवला माझ्या बाबतीत की तू कॅप्टन होऊ शकतो, मी तुझ्यासाठी स्टँड घेते किंवा ह्या गोष्टी पण घडल्या.
हं. हं. हं.
सो मला नाही वाटत की वर्षाताई पण वीक कुठल्या बाबतीत आहेत किंवा असं नाही, तर स्वतः स्टँड घेतात.
हां.
बाकी कोथिंबीरचा विषय झाला फक्त तो मागच्या आठवड्यात, बाकी काय असं घडलेलं नाही.
हो. <laughs>
<laughs>
तुझा घरातल्या सगळ्यांबरोबरचा बॉन्ड खूप छान होता, जो आम्ही वेळोवेळी पाहिला. म्हणजे मैत्रीच्या बाबतीमध्ये असू देत, गप्पांसाठी असू देत वेगळा, प्रत्येकाबरोबर ती तुझा बॉन्ड एक वेगळा होता. इरिनाबरोबरचा तुझा बॉन्ड जरा जास्त गाजला. तू आता खूप जणांना उत्तरं दिली असशील यावर. पण आता साधारण काय घराबाहेर आल्यानंतर तुम्हाला हीच मैत्री पुढे कंटिन्यू करायला आवडेल, एकत्र काम करायला आवडेल किंवा काही अजून तुमचे काही प्लॅन्स आहेत का?
नाही, नक्कीच मला असं वाटतं की तिच्यासोबत जो बॉन्ड होता तो मला टिकवायला नक्कीच आवडेल आणि तो तसाच प्युअर राहावा अशी माझी इच्छा आहे आणि तिची पण इच्छा असावी अशी माझी इच्छा आहे परत एकदा.
हं. <chuckles>
<chuckles> आणि नक्कीच काम करायला आवडेल, गोष्टी शेअर करायला आवडेल. कारण की आतमध्ये जेवढं पण आम्ही भेटलोय, बसलोय, बोललोय, तर त्या बाबतीत एवढंच कळत होतं की बाबा जेन्युइन सोल जास्त, तर ते एकमेकांबद्दल ते फिलिंग होतं.
हं. हां. हं.
बाकी त्या बाबतीत अजून वेगळं असं काही त्याला तर्कवितर्क लावण्यात काही हे नाही आहे.
हं. हं.
पण तिथे
पण तुला आवडेल का? म्हणजे कारण आम्हाला बघताना तुमची निखळ मैत्री आता दिसत होतं, की एकदम प्युअर फ्रेंडशिप.
निखळ मैत्री आहे, आहे.
पण आम्हाला असं तू तू ज्यावेळेस बोलायचास किंवा तू समजवायचास, तर आम्हाला खूप छान वाटायचं, की ओके वैभव अजून मैत्रीच्या पलीकडे सुद्धा काही बघू शकतो का? प्रेक्षकांचा प्रश्न आहे हा.
प्रेक्षकांचा नाही, हा तुझा प्रश्न आहे.
<laughs> पण जेन्युइनली तुला आवडेल का?
<chuckles> नाही, मला नक्कीच असं वाटतं की ही फ्रेंडशिप अशीच टिकून राहावी एवढीच माझी इच्छा आहे.
हं.
बाकी सगळे असं विचार नाही, नाही विचार नक्की तिने पण नाही केला आणि मी पण नाही केला तसं काही.
विचार अजून केला नाहीयेस का तू?
जरी तू तिच्यासोबत बोलली असेल तर तिने पण 100% मला वाटतं हेच सांगितलं असेल की हा जो बॉन्ड आहे तो असाच राहावा अशी इच्छा तिची पण असेल आणि माझी पण तीच इच्छा आहे.
बघा, इथेच मनातलं ओळखलं. आता काय म्हणजे आता अजून काय बोलायचं पुढे?
अरे यार!
<laughs> तिने हेच सांगितलेलं कारण का मला?
बघ <laughs> एवढे दिवस तर <laughs> अरे असं काही नाहीये.
<chuckles> म्हणजे विषय संपला, मला उत्तर मिळालं. <laughs>
बट चांगलं आहे की बाबा ती तेवढं समजून घेतलं तिने मला आतमध्ये पण एवढं सगळं गोष्टी घडत होत्या माझ्या विरोधात, तरी पण ती माझ्यासोबत होती.
हो. येस.
हे सगळ्यात मी ती गोष्ट नाही विसरू शकत की ज्यावेळेस कोणीच सोबत नव्हतं, ऑडियन्स पण सोबत नव्हतं, सगळेजण अपोजिट होते, सगळेजण निगेटिव्ह साईडने विचार करत होते माझ्याबद्दल.
हो.
तिथे एक कुठेतरी पॉझिटिव्ह गोष्ट घडत होती आणि ती म्हणजे ती इरिना तिथं होती आणि तिने सपोर्ट केला मला.
किती छान.
तिने सांगितलं की बाबा तू जेन्युइन आहेस, तुझ्या मनात काय आहे ते मला माहिती आहे. सो घडू दे काय घडतंय ते घडू दे, जसं चाललंय तसं चालू दे, तू परत काहीतरी करायला जाशील आणि परत उलटं पडेल तुझ्यावरती, असं पण होऊ शकतं. सो त्याच्यामुळे मी थोडंसं, आणि ती गेल्यानंतर तर अजूनच सेटबॅक बसला मला. सो तिथे थोडंसं थांबल्यासारखं झालं होतं मला आणि गेम पुढे नाही जाऊ शकला काही कारणास्तव, बऱ्याच गोष्टी होत्या. बहुतेक मला जास्त प्रॅक्टिकल राहायला लागणार आहे, <laughs> जास्त इमोशनल होऊन चालणार नाही. लोकांना असं वाटतं की हा सगळ्या गोष्टी घडतात रडत का नाही, किंवा हा इमोशनल साईड दाखवत नाही, फॅमिलीबद्दल काही शेअर करत नाही. तर ती इतकी इमोशनल साईड आहे माझी की ते जर मी दाखवले तर मला जर कोणी बोललं त्या बाबतीत काही तर माझं सगळंच हेच होऊन जाईल. त्याच्यामुळे मी शेअरच करत नाही त्या गोष्टी.
आणि असं म्हणतात की आपला वीकनेस इतरांना नसतो कळू द्यायचा.
<laughs> तसं पण आहे, पण ते वीकनेस न कळत सुद्धा भरपूर गोष्टी घडल्या माझ्यासोबत.
<chuckles>
<laughs> पण मला असं वाटतंय की ऑडियन्सला एवढंच सांगेन की तुम्ही इथून पुढे माझं काम बघा आणि सपोर्ट करा. असं नाही की आत्ता काय घडलंय किंवा आत्ता काय गोष्टी झाल्यात त्या बाबतीत तर मला गिल्ट आहे आणि मला त्याचं शिक्षा भेटल्यासारखंच आहे ते एक, आणि मला त्यातून शिकायला पण भरपूर भेटणार आहे. तर हे एक शिकवण म्हणून मी घेऊन जाईल की काय घडलंय, मी काय केलं, काय चुकीचं केलं, तर हे सगळं ॲज अ लर्निंग म्हणून घेऊन जाईन मी इथून आणि लक्षात ठेवेन की काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. सो thank you तुला पण, thank you big बॉसना पण, आणि सगळ्यांना thank you. Thank you audience actually, कारण की तुम्ही जे मत मांडताय ते मी कितपत ॲक्सेप्ट करतोय आणि कितपत त्याच्यात सुधार करतोय हे माझ्या हातात आहे आणि ते मी करून दाखवेन माझ्या कामातून.
आणि तुमचा सपोर्ट परत एकदा कसा वाढेल आणि तुम्ही किती जेन्युइनली माझ्यावरती परत प्रेम कराल याचा मी नक्कीच विचार करेन. नक्कीच तसा प्रयत्न करेन.
डेफिनेटली. आणि मलाही खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. खूप वेगवेगळ्या गोष्टी पण कळल्या घरामधल्या तुझ्याकडून. जाता जाता मला एक छोटासा गेम घ्यायचा तुझ्यासोबत, Quick game.
ओके.
मी तुला सदस्यांची नावं सांगेन आणि तुला त्यांना एकाच वाक्यामध्ये फक्त सांगायचं आहे एखादी राहून गेलेली गोष्ट किंवा एखादा सल्ला तुला त्यांना द्यायचा असेल.
बरं.
ठीक आहे, मी नावं घेईन सदस्यांची आत्ता जे घरामध्ये आहेत त्यांच्यासाठी.
ओके.
ठीक आहे. पहिले तुझा लाडका मित्र अरबाज.
तू एकटा चांगला खेळू शकतोस.
निकी.
तू एकटी असो नसो, मला नाही वाटत तू चांगलं खेळू शकतोस.
सूरज.
सूरजला काय सल्ला देणार आहेस? सूरज सगळ्यांना सल्ले देईल बाहेर आल्यावरती, ट्रॉफी घेऊन आल्यावरती.
पॅडी दादा.
पॅडीदादा तुम्ही मी एक येताना त्यांना बोललो होतो की मला असं वाटतं तुम्ही सूरजचा सपोर्ट घेताय असं मी बोललो होतो. पण मला असं वाटतंय की ते खोटं ठरावं आणि ते जेन्युअनली ज्या गोष्टी करतायत सूरजसाठी ते खरंच असाव्यात अशी माझी इच्छा आहे.
क्या बात है. वर्षाताई.
वर्षाताई त्यांना सल्ला देणारे आम्ही कोणीच नाही आहे.
एक त्यांना छान एक गोड मेसेज द्यायचा असेल एक वन लाईन मध्ये.
त्यांना गोड मेसेज म्हणजे हाच आहे की ज्यावेळेस मी <laughs> त्यांना म्हटलं होतं की मला ताई म्हणायला कसं तरी होतं तुम्हाला, <laughs> तर ते म्हटले होते मला सखी म्हण. सो सखी, तुम्ही जसं खेळताय तसं खेळत राहा, तुम्ही खूप गोड आहात आणि तुमच्याकडे बघून खरंच स्टार्टिंगला असं वाटलं नव्हतं की तुम्ही इतक्या पुढे याल, पण ज्या पद्धतीनं तुम्ही खेळताय आणि ज्या पद्धतीने फिजिकली आणि मेंटली तुम्ही स्ट्रॉंग आहात ते तिथून दिसतंय. तुम्ही आम्हाला टफ फाईट दिली आहे, हे नक्कीच मी म्हणेन की सगळ्यांना टफ फाईट दिली आहे जेवढे पण यंगस्टर्स आहेत. सो तुम्ही सगळ्या दृष्टिकोनातून एकदम परफेक्ट आहात.
क्या बात है. अंकिता. एका एका लाईनीत सांगा.
अंकिता, येस. अंकिता, तू सगळ्यांना जज करण्यापेक्षा तू किती स्वतःसाठी स्टँड घेतेस हे इम्पॉर्टंट आहे.
डीपी दादा.
डीपी दादा, मागे सगळ्यांना गेम समजवण्यापेक्षा तुम्ही पुढे व्हा आणि डायरेक्ट गेम करा.
ओके. अभिजित.
अभिजितला सांगेन की तू स्ट्रॉंग आहेस, पण काही शब्द तुझे कळत नाहीत की नक्की कुठल्या बाजूने आहेत. <laughs> सो ते कन्फ्युजन दूर व्हावं हीच इच्छा आहे माझी.
लास्ट जान्हवी.
जान्हवी म्हणजे सांगेन की तू दोन पावलं मागे आली होतीस पहिल्या काही आठवड्यामध्ये, पण आत्ता तू दोन पावलं मागे येऊन जी झेप घेतलीस ती खूप खतरनाक आहे. अशीच झेप घेत राहा पुढे. All the best.
क्या बात है. खूप छान वाटलं गप्पा मारून आणि खरी खरी आणि खूप प्रामाणिक उत्तरं दिलीस, त्यामुळे खूप छान वाटलं आणि वेळात वेळ काढून गप्पा मारल्यास, कारण तू सकाळपासून खूप बोलतोस, I know.
जे मी तिकडे बोललो नाही.
<laughs> Thank you so much आणि लवकरच तुला वेगवेगळ्या नवीन-नवीन प्रोजेक्ट्समधून बघायला मला आवडेल. त्याच्यामुळे त्याच्यासाठी wish you all the very best.
नक्कीच, नक्की. Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you. छान वाटलं तुझ्यासोबत गप्पा मारून आणि keep supporting Kalakruti media.
Thank you. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.